वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये गुरुपाद. मंत्रमूलं गुरुवाक्यं शरणं पदं नास्ति तमात करुणाभावेनं. या ठिकाणी आज सद्गुरू चैतन्य कानिफनाथ बाबाचा गुरुवार आणि या गुरुवारामध्ये आपण लाईव्ह आलेलो आहोत तो म्हणजे थोडस गीतेवर बोलण्यासाठी, कारण गीता ही दुग्धपान आहे आणि तो अमृत सेवन करणार आहोत. अध्याय प्रथम आहे कुरुक्षेत्रातील युद्धस्थळावर सैन्याचे निरीक्षण आहे आणि धृतराष्ट्र त्या ठिकाणी संजयाला विचारत आहे. काय विचारतात? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता उत्सवा मामकां पांडवां चैवं किं करोति संजया. आणि या ठिकाणी तो धृतराष्ट्र विचारतोय की हे संजय, कुरुक्षेत्रावर या पवित्र धर्मक्षेत्र हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे कृष्ण हरे
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आणि मग त्या धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र समवेता उत्सवा मामेव कम पांडवम चैवं किम करोति संजय असा प्रश्न ज्यावेळेस विचारण्यात आला त्यावेळेस त्या ठिकाणी भगवद्गीता ही मोठ्या प्रमाणावर वाचली वाचले जाणारे ज्ञान आहे व याचा सारांश गीता महात्म्यामध्ये आहे. त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे की मनुष्याने भगवान श्री कृष्ण भगवंताच्या मदतीने भगवद्गीतेचा अत्यंत काळजीपूर्वक अध्ययन केले पाहिजे आणि अध्ययन करत असताना हेतुपूर्वक अर्थ न लावता कृष्ण भगवंताकडून ती समजून घेतली पाहिजे. भगवंतावर श्रद्धा आणि विश्वास आणि अशा प्रकारे अर्जुनाचा जो स्वयं विश्वास होता तो अगण्य असा तो विश्वास आणि त्या विश्वासामध्ये या ठिकाणी बघितलं तर खऱ्या अर्थानं गीता कळेल, समजेल.
अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगितलं गेलं तर भगवंताकडून तो श्रवण करून घेतली पाहिजे. एखादा अशा वैयक्तिक हेतुरहित गुण इतपत भगवान हे समग्र वैद्यकीय समज समजेल शकेल. ईश्वराच्या त्या सूत्रामध्ये आपण खऱ्या अर्थानं जाणत आहोत. आणि धर्म धर्मक्षेत्र का म्हटलं गेलं, का म्हणावं? कुरुक्षेत्र भारतातील वर्णिलेल्या धृतराष्ट्र आणि संजय यांनी केलेली ही चर्चा अतिश्रेष्ठ तत्वज्ञानाचा मूलभूत आधार आहे. पुरातन वैदिक काळापासून पवित्र तीर्थस्थळ असणाऱ्या कुरुक्षेत्र या ठिकाणी गीतेमधील तत्वज्ञान सांगण्यात आले. आणि भगवंतांनी जेव्हा पृथ्वी तलावर होते तेव्हा मानव समाजाच्या मार्गदर्शनाकरता हे ज्ञान खऱ्या अर्थानं सांगितलेले आहे. येथे धर्मक्षेत्र म्हणजे जेथे धार्मिक कार्य केले जातात ते ठिकाण, या शब्दाचा अत्यंत महत्वपूर्ण आहे बघा. कारण कुरुक्षेत्र युद्धभूमीवर पुरुषोत्तम श्री भगवान हे अर्जुनाच्या बाजूने उपस्थित आहेत आणि त्यामुळे त्यांना आपला सचिव संजय याच्याकडे विचारणा केली की त्यांनी काय केले असं. मामेका मामकांचे पांडवांचे करोती संजय, ती उत्सुकता, ती ओढ आपल्या मुलाची. आणि तो धृतराष्ट्र त्या ठिकाणी विचारतोय. एक जणू त्या पूर्ण निर्धारयुक्त युद्ध करण्याच्या तयारीत स्वतःचे आणि आपला धाकटा भाऊ पांडू याचे पुत्र नेमकी त्या ठिकाणी काय करतात, कुरुक्षेत्र त्या युद्धभूमीवर काय करतात म्हणून ते त्या ठिकाणी सर्वजण आहेत. अंतिम निर्णयावर होणाऱ्या परिणामाने तर धृतराष्ट्र आणखीन भयभीत झालेला आहे, कारण आज युद्धाला सुरुवात होणार, युद्ध कसं होईल आणि अंतिम काय होईल याकडे धृतराष्ट्राचं चित्त लागल्यामुळं तो भयभीत झाला. आणि तो भयभीत होऊन प्रश्न विचारतोय, संजया नेमकी काय आहे?
याचा प्रभाव अर्जुन उत्तम रीतीने जाणून होता की संजय हा व्यासांचा शिष्य होता आणि तो जरी धृतराष्ट्राच्या कक्षामध्ये होता तरी व्यासाच्या कृपेने तो कुरुक्षेत्रामध्ये येथील युद्धभूमी पाहू शकत होता. यासाठी धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल त्याच्याकडे विचारणा केलेली आहे. बघा, शिष्य परंपरा, व्यासांचा शिष्य जो संजय आहे तो युद्धभूमीवर नाहीये तरी सुद्धा गुरुच्या प्रबळ शक्तीने व्यासांचा शिष्य असल्या कारणाने तो त्या ठिकाणी लक्षपूर्वक ध्यान देऊन सगळं सांगत आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आणि त्या भक्तीच्या योगामध्ये, त्या नामामध्ये अशा त्या संजयाने त्या ठिकाणी पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते, पण या ठिकाणी धृतराष्ट्राने अंतर्मन उघडे करून टाकण्यात आले आहे. त्याने मुद्दाम आपल्या पुत्राचा कुरु म्हणून उल्लेख केला आणि पांडुपुत्राचा कुळाचा वारस हक्कातून वगळले. यावरून कोणीही धृतराष्ट्राच्या आपल्या पुतण्याशी म्हणजेच पांडुपुत्राशी असणारा विशिष्ट संबंध सहजपणे जाणू शकतो. कुरु कुरु म्हणजे आपला, आणि अशा म्हणून उल्लेख केल्याच्या नंतर भगवंताच्या अंतिम स्थितीकडं नामस्मरणाकडे जात असताना विश्वव्यापक जगन्नाथ तो भगवान परमात्मा त्या ठिकाणी श्रीकृष्ण ज्याच्या माध्यमातून अर्जुनाने हे सर्व युद्ध केलेलं आहे, तो जगाचा मालक आहे. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. आणि मग बघा किती कसला प्रश्न आहे, आपल्या पुतण्याशी तो झगडा, तो वाद. आताही झगडे होतील त्याच्यात काही नवल नाही, झगडे पूर्वीपासून चालू आहे आणि ते झगडे भगवद्गीतच आहे जादा करून.
चालूच आहे, चालूच आहे.
म्हणून भगवंती काही आजची नवीन नाही आहे, भगवंती ही जुनी परंपरा आहे. आणि याच ठिकाणी चर्चेचा खास विषय जो आहे ज्याप्रमाणे भाताच्या शेतामधून अनावश्यक तृण काढून टाकल्या जाते, त्याचप्रमाणे धर्मपिता भगवान श्री कृष्ण उपस्थितीत कुरुक्षेत्रावर तृणव्रत अशा धृतराष्ट्राच्या पुत्रासहित इतर सर्वांचा मूळ नायनाट केला जाणार आहे. ज्याप्रमाणे शेतीमध्ये कपास लागवड झाली, त्या कपाशीमध्ये आलेलं तृण म्हणजे गवत जे निर्माल्य जे कामाचं नाही आहे, आणि अशा त्या परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी धृतराष्ट्राच्या समूळ ज्या ठिकाणी म्हटलं जातं की ईश्वराच्या मनात आल्यावर काही होऊ शकतं, समूळ मूळच या ठिकाणी नाहीसा होणार आहे. आणि युधिष्ठिर प्रमुख असलेल्या धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करतील. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रे या शब्दाचा ऐतिहासिक आणि वैद्यकीय महत्वाबरोबर हेही विशेष महत्व आहे. संजय उवाच, संजय म्हणाला, दृष्टांतुं पांडवानीकं वृढं दुर्योधनस्ता आचार्यमुपसंगम्य राजा वचन ब्रवीतम. ते पाहून तो पण पांडव अनामिक वृढम दुर्योधन तदा आचार्यमय उपसंग राजा वचनमय अब्रवीत. म्हणजे संजय म्हणाला की हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकाची व्यवहार रचना पाहून दुर्योधन आचार्याकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आणि अशा प्रकारे संजय त्या ठिकाणी पांडुपुत्राबद्दल, त्या सैनिकाबद्दल, त्या व्यूहरचनाचा तो दुर्योधन आचार्याकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. असं संजय त्या ठिकाणी बोलू लागला. धृतराष्ट्र हा जन्मच आंधळा असल्यामुळं तो दुर्दैवाने आध्यात्मिक दृष्ट्याही अंधच होता. काही लोक जीवनात डोळे असून आंधळे असतात. सांगायचं जर गेलं तर शिक्षण जर झालं नाही आणि शाळा जर शिकली नाही, दोन ओळी जर वाचता आल्या नाही तर तो डोळा असून आंधळा असं म्हणायला काही हरकत नाही.
उपयोग नाही.
म्हणून शिक्षण खूप महत्वाचं आहे आणि ज्ञान हे खूप महत्वाचं आहे. म्हणून शाळा शिकली पाहिजे, शाळेत गेलं पाहिजे, शाळेतलं ज्ञान आपल्याला आलं पाहिजे. आणि अशा प्रकारे अंतिम स्थितीमध्ये भक्तीच्या मार्गाकडं किती समाज दृष्टिकोनातून जर बघितलं तर या ठिकाणी सांगितलं गेलं की तो आध्यात्मिक म्हणजे भक्ती त्याच्याकडे नसल्यामुळं, अध्यात्माचं त्याला जोड नसल्यामुळं, दैवा देवावर विश्वास नसल्यामुळं तो त्याही गोष्टीत अंदाज होता. त्याला नक्की माहीत होते की आपली मुले ही आपल्याप्रमाणे आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंधच आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवाबरोबर आपल्या मुलाचा कधीच सलोखा होणार नाही. या लोकांना माहीत असतं बघा, ज्यांना माहित आहे आपलं आपण मूर्ख आहे, आपली जनपद ही मूर्खच असणार आहे, परंतु तरीही ते विनाकारण चांगल्या माणसाला त्रास दिल्याशिवाय राहत नाही.
मूर्ख राहतो.
म्हणजे माहिती असून कृतकर्म करणं या ठिकाणी सांगितलं गेल्याप्रमाणे हा अतिशय महत्वाचा विषय. आणि हा विषय जर समजला तर बाकीचे विषय समजायला जड जाणार नाही. आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत स्वतः माहिती असून सुद्धा त्या ठिकाणी खात्री होती, तरी सुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती. धृतराष्ट्राने युद्धभूमीत परिस्थितीबद्दल त्या ठिकाणी केलेली हेतपूर्वक विचारणा आणि संजय जाणू शकत होता, म्हणून विष्णव उद्विग्न झालेल्या राजाला प्रोत्साहित करवायचे होते, म्हणून त्याने त्या राजाला खात्रीपूर्वक पटवून दिले की पवित्र धर्मक्षेत्रामध्ये प्रभावा त्याचे पुत्र की दुर्योधनाचे कोणत्याही प्रकारची तोडजोड करणार नाहीत. यासाठी संजयाने राजाला माहिती पुरवली की दुर्योधनाने पांडवाचे सैन्यबळ पाहिले आणि तात्काळ तो आपल्या सेनापती द्रोणाचार्याकडे त्याने वास्तुस्थिती जाणीव करून देण्यासाठी गेला. या ठिकाणी जरी दुर्योधन सेनापतीकडे जावे लागले, यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते. पण तेव्हा त्याने पांडव सैन्याची व्यवहाराची रचना पाहिली तेव्हा जरी तो बाह्यतकारी मुसद्दगिरीचे प्रदर्शन केले तरी तो आपल्या मनातील भीती लपवू शकला नाही. आणि मग ती भीती न लपवल्यामुळं प्रामुख्याने हे आचार्य तुमच्या बुद्धिमान अशा त्या ठिकाणी पहा पश्यंता पांडुपुत्राणाचार्यं महतीं चुमोमं वृणामं द्रुपदपुत्रेण तव शेषणं धीमता. पश्य यताम पांडुपुत्राण आचार्य महतीं चुमम वृणाम द्रुपद पुत्रेण तव शिष्येस धीमता. अर्थात हे आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. तात्पर्य, द्रोण दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यायच्या होत्या, म्हणून त्या ठिकाणी अशा असणाऱ्या आचार्याला तो जाणून बुजून बोलू लागला की द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्याचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला, ज्यामुळे त्याला द्रोणाचार्याचा वध करू शकेल अशा पुत्राची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांना याची पूर्ण जाणीव होती आणि तरी सुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्याने आपल्याकडे लष्करी शिक्षण प्राप्त करून घेतले. खऱ्या अर्थानं गीता, भगवत गीता हे आपल्या ज्ञानासाठी आहे. आणि आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. सर्वांना जय शंभू नारायण. उद्या आपण पुढील भागामध्ये लावी येऊ. जय हरी, जय बाबाजी, नमो नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, नमः पार्वती पते, हरे हर महादेव, गोपाल कृष्ण भगवान.